नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या हिंगण्यामध्ये महालक्ष्मी लॉन येथे नागपूर विभाग व जिल्हा ग्रंथालय संघाचे संयुक्त अधिवेशन देश गौरव नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय हिंगणा, जिल्हा नागपूर, हिंगणा तालुका ग्रंथालय संघ व नागपूर जिल्हा ग्रंथालय संघ यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर विभागीय ग्रंथालय संघ व नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे छप्पनवे वार्षिक संयुक्त अधिवेशन दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच रविवारला हिंगणा येथील महालक्ष्मी लॉन, हिंगणा कुमगाव रोड येथे आयोजित करण्यात आलेले आहे. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीने सकाळी आठ वाजता होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय अशोकजी गाडेकर, ग्रंथालय संचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय डॉक्टर गजानन कोटेवार, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय एम बी मिश्रा, माजी ग्रंथालय संचालक, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय शिवकुमार शर्मा, अध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रंथालय संघ, माननीय अनिलजी बोरगमवार, कार्याध्यक्ष, नागपूर विभागीय ग्रंथालय संघ, माननीय भाऊराव पत्रे, प्रमुख कार्यवाहक, नागपूर जिल्हा ग्रंथालय संघ, माननीय रामदास साठे, सहाय्यक ग्रंथालय संचालक, नागपूर विभाग, नागपूर, माननीय सुनीलजी गजभाये, जिल्हा ग्रंथालय संघ अधिकारी, गडचिरोली, माननीय घुमेंद्र बोपचे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, भंडारा, माननीय नितीनजी सोनोने, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, वर्धा, माननीय रत्नाकर नलावडे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, चंद्रपूर, माननीय मीनाक्षीजी कांबळे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, नागपूर आणि गोंदिया, माननीय प्रभाकरराव घुगे, अध्यक्ष, अमरावती विभागीय ग्रंथालय संघ, प्रमुख वक्ते म्हणून माननीय विजयजी बेले, ग्रंथप्रेमी, स्वागताध्यक्ष माननीय विठ्ठलजी कोवाड, सचिव, देश देश गौरव नेताजी सुभाषचंद्र बोस हिंगणा नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे उपाध्यक्ष माननीय प्रेमरावजी कुबडे, कार्यवाहक शामरावजी श्यामकुवर, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी संघाचे प्रमुख कार्यवाहक माननीय नंदूजी बनसोड व हिंगणा तालुका ग्रंथालय संघाचे अध्यक्ष व स्वागत. हिंगणा नगरीमध्ये आयोजित नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाच्या अधिवेशनात पदाधिकारी, संचालक, कर्मचारी व सेवकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.